दिवाळीच्या फराळामधला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे अनारसे. हे अनारसे करण्यासाठी मी इथे हे केपरचं अनारसे पीठ readymade घेतलेलं आहे, त्याचे मी अनारसे करून दाखवत आहे. हे अनारसेचे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे बघा चाळण ठेवली आहे. उरलेलं जे आहे ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेत आहे. वाटून घेतलेलं पीठ सुद्धा चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ सगळे एकसारखे करून घेत आहे. या पिठामध्ये गूळ टाकलेला आहे आधीच, त्यामुळे हे पीठ जरा थोडंसं खरखरीतच आहे. याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही आहे. फक्त हे पीठ मी आता दुधाने मळून घेत आहे. दूध पण थोडंसंच घालायचं आहे. मी या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि मी एक एक चमचा टाकून पीठ मळून घेणार आहे. आता बघा मी दोन चमचे दूध टाकत आहे आणि पीठ मळत आहे. पीठ मळताना एकदम दूध टाकायचं नाहीये. मी आधी दोन चमचे दूध घातलेलं होतं, आता हा तिसरा चमचा आणि हा चौथा चमचा, चार टेबलस्पून मी आता दूध घातलेलं आहे. दूध एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं करूनच दूध घालायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला चपातीपेक्षा पण घट्ट मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये गूळ असल्यामुळे आणि आपण दूध पण घातल्यामुळे बघा आता पीठ थोडंसं मऊ झालेलं आहे. याच्यामध्ये मी चार टेबलस्पून एवढंच दूध घातलेलं आहे. हे प्रमाण आता परफेक्ट आहे, याच्यापेक्षा एक थेंबही दुधाचं टाकणार नाहीये. आणि हे पीठ आता मळून घेत आहे. बघा एक थेंब तुपाचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता पीठ सारखं एकसारखं करून घेत आहे. हे थोडंसं चिकट असल्यामुळे ना हाताला चिकटत आहे, म्हणून थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. आणि पिठाचा गोळा बघा असा चांगला मळून घेतलेला आहे आणि एकदम घट्ट आहे बघा, असं पातळ नाहीये. आता पीठ मळून झालेलं आहे. अनारसे करण्यासाठी इथे मी ॲल्युमिनियमचा फॉईलचा पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता बघा थोडं थोडं आपल्याला खसखस टाकायची आहे. आणि पिठाचा गोळा घेऊन तुम्हाला ज्या आकारात करायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही हे असे थापून घ्यायचे आहेत. आणि बोटाला चिकटत असतील तर थोडंसं तूप लावायचं आहे आणि तुपानेच असं आपल्याला ह्या थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व आता अनारसे थापायचे आहेत आणि अनारसे करून ठेवायचे नाहीत, लगेचच तळायला घ्यायचे आहेत. अनारसे तळण्यासाठी मी बघा इथे कढईत तूप टाकत आहे. तुम्ही हे तेलात सुद्धा करू शकता.
तेल गरम झालं की नाही हे बघण्यासाठी मी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो टाकत आहे. आता तूप गरम झालेला आहे आणि हा पिठाचा गोळा आता वरती तरंगत आलेला आहे. अनारसा बघा जास्त पातळ पण नाही करायचा आणि जास्त जाड सुद्धा करायचा नाही. आणि जी खसखस लावलेली बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे आणि प्लेन बाजू खाली ठेवायची आहे. आता मी हे कढईत टाकत आहे. गॅस मध्यमच करायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही आणि छोटाही करायचा नाही. आणि अनारसावर असं तूप सोडायचं आहे. अनारसा पलटी करायचा नाही, एकाच बाजूने आपल्याला शेकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये गूळ असल्यामुळे हा लगेच फुटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी हलक्या हाताने आपल्याला सगळं हे करायचं आहे. अनारसा मी काढून घेत आहे. मी हे जाळीच्या ट्रेवर हे ठेवत आहे. दुसरा सुद्धा अनारसा बघा मी केलेला आहे. आणि आता प्लेन बाजू आपल्याला तुपामध्ये सोडायची आहे आणि असं तेल उडवायचं आहे, पलटी करायचं नाहीये. अशाच प्रकारे मी सर्व अनारसे आता तळून घेत आहे. याच्यातला मी तुम्हाला एक अनारसा तोडून दाखवत आहे. बघा किती क्रिस्पी झालेला आहे. आतमध्ये बघा कसा पोकळ आहे. अनारसा मी तुम्हाला खाऊन दाखवते किती क्रिस्पी झाला आहे ते बघा, किती कुरकुरीत झालेला आहे.